Download the Zee five app now.
Zee मराठीवरील drama juniors हा शो प्रेक्षकांना खूप आवडतोय. यातील लहान मुलांचे स्किट्स प्रेक्षकांना खूप आवडतात. लहान मुलांच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात येते. तर हा शो अभिनेत्री amruta khanvilkar आणि अभिनेता संकर्षण कऱ्हाडे जज करतायत. तर अमृता सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. ती नेहमीच या शोचे अनेक behind the scene video share करत असते. असेच काही व्हिडिओज अमृताने नुकतेच तिच्या सोशल मीडियावर शेअर केलेत. यात या सगळ्यांची पडद्यामागची मजा पाहण्यास मिळते.
आज आमची श्रेयाताई जी आहे ती केकवरची डॉल आणि डॉलच्या हातात हे सिपर, असं कॉर्डिनेटेड आहे का श्रेया तुझं सगळं?
झालंय आज ते.
आज झालंय. हम्म, युनिकॉर्नच दिसतेस तू एकदम.
Thank you Amu.
हम्म, एकदमच क्यूट.
Bye.
Bye unicorn. चालला.
करूया का आता?
<laughs>
तीनच आहेत.
ती रोहितची आहे.
चणे खाण्याची एक कमाल स्किल amruta khanvilkar यांनी आत्मसात केलेली आहे.
हा, रोहित म्हणजे केतनने लिहिली आहे.
ठीक आहे, मग ती तर ऐकलेलीच आहे.
खूप दमलेलं असताना चणे वेगाने कसे खायचे?
हा एकाच ह्याचा प्रॉब्लेम होता, बाकी आपले सगळे सॉर्टेड.
तर drama juniors या शोमध्ये अभिनेते pravin tarde येणार असून याचा सुद्धा एक behind the scene video अमृताने सोशल मीडियावर शेअर केलाय. तर अमृताने maharashtrachi hasya jatraच्या सेटला सुद्धा भेट दिली असून यावेळेसचे behind the scene videos देखील अमृताने सोशल मीडियावर शेअर केलेत.
ए प्राजू, ए प्राजू. बस मी आता माझी माझी दिसते बाबा.
याचवेळी अभिनेत्री sai tamhankar आणि ज्येष्ठ अभिनेते ashok saraf यांची सुद्धा भेट झाल्याचे काही फोटोज आणि व्हिडिओज तिने सोशल मीडियावर शेअर केलेत. ड्रामा ज्युनियर्समधील कोणत्या ज्युनियरचा अभिनय तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.